कोलकात्याची केस असू देत किंवा बदलापूरची, की त्याला फाशीच द्या डायरेक्ट, की असं देता येतं फाशी डायरेक्ट?
आणि अठरा वर्षाखालील मुलींच्यावर जर हा अत्याचार झाला तर त्याला फाशीचीही तरतूद दिलेली आहे.
लैंगिक अत्याचार विशेषतः जे होतात त्याची जी शिक्षा आहे ती वयानुरूप असते की अत्याचार झाला याची जी तीव्रता असते त्यावर डिपेंड असते शिक्षा?
मर्डर आणि रेप हे दोन्ही असेल तर फाशीपर्यंतची शिक्षा दिली जाते.
हम्म. म्हणजे ऐंशी वर्षाच्या आजी आहेत, नव्वद वर्षाच्या आजी आहेत, यांच्या वृद्ध महिलांच्या बाबतीत काय?
हो हो. सगळ्यात लहान मुलीचं वय जिच्यावरती बलात्कार झालेला आहे, सहा महिन्यांची मुलगी होती, म्हणजे ही किती अनफॉर्च्युनेट आहे. आणि तू म्हणते जे ऐंशी वर्षाची वृद्ध स्त्री असते तिलाही फेस करावं लागतं, ही खूप अन अनफॉर्च्युनेट आहे.
नमस्कार मंडळी, my mahanagar maniniमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज एका वेगळ्या विषयावर आपण बोलणार आहोत. खरं तर बघितलं तर काही दिवसांपासून महिलांवरचे अत्याचार आणि खरं पाहायला गेलं तर सेक्शुअल हॅरॅसमेंट सर्वात जास्त वाढले. पण यावर कायदा काय सांगतो, कायद्याचं नेमकं कोण बोलणार हाच आपल्याला प्रश्न असतो. आणि म्हणूनच आज मी आले ॲडव्होकेट मानकुवर देशमुख यांच्याकडे. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं my mahanagar maniniमध्ये.
नमस्ते. नमस्ते. नमस्कार.
खरं तर गेली कित्येक दिवस आपण बघतोय की सोशल मीडिया ओपन केल्या केल्या आपल्याला एक नोटिफिकेशन येतं की या ठिकाणी बलात्कार झाला, या ठिकाणी अत्याचार झाला, आणि हे सगळं महिलांच्या वरचा जो अत्याचार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढला गेल्या काही दिवसात. तर नेमके हे प्रकार काय असतात आणि यावर शिक्षा काय असते, कायदा काय सांगतो?
नमस्कार. भाग्यश्री, तू म्हणते ते बरोबर आहे की आजकाल आपण सोशल मीडिया किंवा टी व्हीवरती न्यूज पण बघितल्या किंवा न्यूजपेपरमध्ये वाचलं तर महिला अत्याचाराचे खूप प्रकार आपण वाचतो, बघतो. पण गेली जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष मी हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करते, तर मला असं वाटतं की महिला महिलांवरती अत्याचार हे आधीपासून होत होते, पण आता अवेअरनेस वाढल्यामुळं त्या केसेस पुढे येऊ लागलेल्या आहेत.
हम्म.
तर आता महिला अत्याचार ह्या संदर्भात तू जे विचारलं, महिला अत्याचार म्हणजे मी तर म्हणेन की प्रत्येक स्टेपवरती महिलेला थोडंफार अत्याचार सहन करावा लागतो. अगदी घरापासून याची सुरुवात होते, जसं फोर नाईन्टी एट ए किंवा मी त्याबद्दल बोलणार नाही, कारण आज आपला विषय हा महिला अत्याचार हा तिच्यावरती लैंगिक अत्याचार जे होतात त्या संदर्भात बोलण्यासाठी आहे.
हम्म. चला. हम्म.
तर सगळ्यात प्रथम आहे रेप, ज्याला आपण बलात्कार म्हणतो.
हम्म.
नंतर सेक्शुअल हॅरॅसमेंट, ज्याला लैंगिक छळ म्हणतो. लैंगिक छळ त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस बलात्कार किंवा पेनिट्रेशन असतं असं काही नाही, तर ते वेगवेगळ्या मार्गाने तिच्या फिमेल ऑर्गनला टच केला जातो किंवा आपण बसमधून जातो तेव्हा इनॲप्रोप्रिएट टच हाही आपल्या स्त्रियांना फेस करावा लागतो.
हम्म. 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 हम्म.
नंतर ऑफिसमध्ये काम करताना जर तुम्हाला प्रमोशन हवं असेल किंवा अजून तुम्हाला काही गोष्टी हव्या असतील तर रिक्वेस्टिंग सेक्शुअल फेवर हेही बऱ्याच ठिकाणी होतं.
हम्म.
नंतर व्हर्बियल व्हर्बल अब्यूज, ज्याला आपण शाब्दिक टोमणे म्हणतो, जसं की एखादी मुलगी तिला असं म्हण म्हणजे सहज आपल्याकडे काही शब्द आहेत, अरे वा, काही काय आपण बॉम्ब म्हणतो, फटाका म्हणतो, असंही मुलींना सहन करावं लागतं.
हम्म. हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
तर या हे व्हर्बल अब्यूजमध्ये येतं.
हम्म.
नंतर सायबर बुलिंग असतं.
हम्म.
सायबर बुलिंग म्हणजे मुलींना जे टेक्नॉलॉजीज आहेत, जे आता इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, त्याच्यातून काही गोष्टी बऱ्याचशा सहन कराव्या लागतात, जे मेसेजेस येतात किंवा इमेजेस पाठवले जातात, व्हिडिओ पाठवले जातात.
हम्म.
नंतर सेक्शुअली कलर्ड रिमार्क्स, जसं एखादी मुलगी बारीक असेल, जाड असेल, तर त्याच्यावरूनही मुलींना बरंचसं काही सहन करावं लागतं. नंतर व जसं मी म्हटलं की जिथे काम करत असतात त्या ठिकाणीही बऱ्याचशा गोष्टी as far as sexual assault किंवा स्कूलमध्ये, कारण आता आपण सध्या बदलापूरची केस बघत आहोत, तर स्कूलमध्ये मुलींवर कसे अत्याचार झाले, कारण स्कूल हे आपण घरानंतर दुसरं स्थान असतं की जिथं सेफ्टी असते किंवा एक दुसरं घर असतं त्या मुलाचं, त्या बाळाचं, तर अशा ठिकाणीही मुलांना हे सहन करावं लागतं.
हम्म. हम्म. सेफ सेफ वाटतं. हम्म. हम्म.
नंतर ह्या मुलांना पोर्नोग्राफी मुलींनाही दाखवले जातं की मोबाईलवरती काही अश्लील व्हिडिओ दाखवले जातात किंवा अश्लील इमेजेस दाखवले जातात.
हम्म.
नंतर आउटरेजिंग मॉडेस्टी हा एक अजून एक त्यातला प्रकार आहे.
हम्म.
आउटरेजिंग मॉडेस्टीमध्ये वेगवेगळे प्रकार येतात, पण कायद्यामध्ये त्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्शन्सही आहेत.
हम्म. हम्म.
नंतर स्टॉकिंग. स्टॉकिंग म्हणजे मुलीचा, त्या स्त्रीचा पाठलाग केला जातो आणि अननेसेसरी तिच्या मन मनामध्ये डिप्रेशनची भावना येते, भीतीची भावना येते आणि बऱ्याचदा हे तिला फेस करावं लागतं.
हम्म.
अननेसेसरी ह्या गोष्टी बऱ्याचदा फेस कराव्या लागतात. तर आता हा जो तुझा प्रश्न होता की हे कुठले कुठले अत्याचार महिलांना किंवा मुलींना सहन करावे लागतात, तर हे तर आहेतच, पण त्या व्यतिरिक्तही अजून बरेचसे अत्याचार आहेत. तर कायद्यामध्ये याला शिक्षा, आता आधी आपला इंडियन पिनल कोड होता, जो पिनल आपला ॲक्ट आहे, तर त्याच्यामध्ये शिक्षा होत्या.
हम्म. हम्म.
आता आपला भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आहे, तर त्याच्यामध्येही शिक्षेमध्ये बरेचसे बदल करण्यात आलेले आहेत. आणि हे जे मी आता सगळं सांगितलं, ह्या सगळ्या ऑफेन्सेसना म्हणजे अगदी फाशीपासून एक वर्षापर्यंत आणि दंड, ह्या ह्या अशा शिक्षा आहेत.
हम्म.
त्यामुळं कायद्यामध्येही स्त्रियांना खूप प्रोटेक्शन दिलेलं आहे, पण अत्याचाराचंही प्रमाण काही प्रमाणात थोडंफार वाढलंय असं मलाही वाटतं. त्यामुळं ते फेस आपल्याला योग्य पद्धतीनं करावं लागेल, पण कायद्यानंही अशा पद्धतीने शिक्षा देऊन किंवा शिक्षेमध्ये बदल करून प्रोटेक्शन दिलेलं आहे.
मला याच्यातून एक क्विक क्वेश्चन सुचला म्हणून की त्यानंतर महिलांच्या अशा क्विक रिॲक्शन आल्या, म्हणजे कोलकात्याची केस असू देत किंवा बदलापूरची, की त्याला फाशीच द्या डायरेक्ट, तर अशी तरतूद म्हणजे आहे आपल्या कायद्यात की असं देता येतं फाशी डायरेक्ट?
हे बघ, आपली जी ज्युडिशियल सिस्टम किंवा पिनल सिस्टम आहे ही रिफॉर्मेशनवर बेस आहे. त्यामुळं प्रत्येक बलात्काराच्या केसमध्ये फाशी शिक्षा नाही देऊ शकत, परंतु हा बी एन एस भारतीय न्यायसंहिता हा जो कायदा आलेला आहे त्याच्यामध्ये अठरा वर्षाखालील जर एखाद्या मुलीवरती बलात्कार झाला तर त्यासाठी त्यांनी लाईफ म्हणजे नॅचरल लाईफ म्हणजे थ्रू आउट लाईफ त्याला जेलमध्ये ठेवता येईल आणि त्याला फाशीची शिक्षा अशी अशी ही शिक्षा दिलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
हिनियस ऑफेन्स हिनियस ऑफेन्सच्या अंडर येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी इथं सांगू इच्छिते की या बी एन एस भारतीय न्यायसंहितामध्ये एक मोठा बदल केलेला आहे की जर एखाद्या मुलीवरती रेप झाला किंवा तिच्यावर अशा पद्धतीनं अत्याचार झाला, जर मुलगी लहान असेल किंवा मोठी स्त्री असेल तर कधी जसं आपण निर्भयाच्या केसमध्ये बघितलं की अतिशय भयानक पद्धतीने तिच्या आतले ऑर्गन्स वगैरे फाटलेले होते, तर अशा वेळेस जे मेडिकल एक्सपेन्सेस असतात तर कायद्यामध्ये असंही आता तरतूद केलेली आहे की मेडिकल एक्सपेन्सेस त्या मुलीला मिळतील एवढा दंड त्या आरोपीला करता येईल आणि नंतर त्या मुलीचं रिहॅबिलिटेशनही त्या दंडामधून झालेलं असलं पाहिजे.
हो. हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दंड हा फार मोठ्या प्रमाणात आता इथून पुढे आरोपींना बसेल आणि अठरा वर्षाखालील मुलींच्यावर जर हा अत्याचार झाला तर त्याला फाशीचीही तरतूद दिलेली आहे.
निश्चितच मॅम, म्हणजे कायद्याचं बोलामध्ये आज आपण तुमच्याशी गप्पा मारतोय आणि खरं तर हा खूप गंभीर आणि सर्वांना माहिती असला पाहिजे असा विषय आहे. तर दुसऱ्या प्रश्नाकडे येते मी की विनयभंग झाला अशा आपण बातम्या करतो किंवा व्हिडिओ बघतो. आम्ही आता या क्षेत्रात असल्यामुळे विनयभंगाच्या अनेक केसेस आम्ही बघतो, ऐकतो. तर मला विचारायचं की विनयभंग म्हणजे काय असतं, हा बेसिक प्रश्न आमच्या प्रेक्षकांना हवा आहे, म्हणजे याचं उत्तर.
आता विनयभंग हा बेसिक प्रश्न म्हणजे विनयभंग ह्या शब्दामध्येच विनयाचा भंग असा सरळ सरळ त्याच्यामध्ये अर्थ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण विनयभंगाच्याही केसेस फार पटपट रजिस्टर होतात. कारण मी हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत असल्यामुळं मी बघितलं की एवढ्या केसेस येतात की दर एक तीन ते चार केस मागे थ्री फिफ्टी फोर जो आधीचा आपल्या इंडियन पिनल कोडचा सेक्शन होता तो लावलेला असायचा.
हम्म. हम्म.
तर विनयभंग म्हणजे एक्झॅक्टली काय आहे हेही सांगते. विनयभंग म्हणजे एखाद्या स्त्रीशी लगट करण्याचा प्रयत्न किंवा लगट तिच्याशी असं वर्तणूक करणं की ती तिला लज्जा उत्पन्न होईल.
हम्म.
म्हणजे तिच्या एक शील किंवा आपण विनय हा तो स्त्रीचा आहे तो भंग पावणं, म्हणजे तिला लज्जा उत्पन्न होईल, तिला कुठेतरी टच करणं, तिच्या फिमेल ऑर्गन्सना टच करणं किंवा अशी कृती करणं की ज्याच्यामध्ये त्या स्त्रीला लज्जा उत्पन्न होईल, याचा अर्थ विनयभंग होतो.
हम्म. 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 हम्म.
आता विनयभंग या यासाठी सुद्धा फार मोठी कायद्यामध्ये व्याप्ती आहे.
हम्म. हम्म.
कारण आधी three fifty four A B C D हे सबसेक्शन्स होते तीनशे चोपन्नमध्ये. आता भारतीय न्यायसंहितेमध्ये ते sections section seventy four to seventy eight असे आहेत.
हम्म.
तर याच्यामध्ये असं आहे की सेक्शन सेवन्टी फोरमध्ये जर स्त्रीला स्त्रीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न बळजबरीनं करणं, नंतर त्याच्यानंतर सेवन्टी फायमध्ये स्त्रीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करताना तिच्यावरती हल्ला होणं आणि मग तिला कपडेही उतरण्यास भाग पाडणं, म्हणजे एखाद्या ठिकाणी अशा पद्धतीनं विनयभंग करणं की कोणी नसेल किंवा कोणी जरी असेल तरी त्याच्या समोर हे असं करणं.
हम्म, हम्म. हम्म. भाग पाडणं. हम्म.
नंतर पुढे असं आहे की तिच्यावरती कलर्ड सेक्शुअली कलर्ड रिमार्क्स मारणं किंवा एक पद्धतीने लैंगिक अनुकूलतेसाठीची मागणी करणं, हेही थ्री फिफ्टी फोरमध्ये येतं.
हम्म. हम्म.
कधी कधी आपण काही काही केसेसमध्ये बघितलेलं आहे की सोसायटीमध्ये भांडणं होतात किंवा एकमेकांच्या अंगावरती असॉल्ट होतो, स्त्रियांचे कपडे फाडले जातात किंवा तिची लज्जा उत्पन्न होईल असं काहीतरी केलं जातं किंवा रस्त्यावरही असे ऑफेन्सेस होतात बरेचसे, तेव्हा हा सेक्शन्स लागतो.
हम्म. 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 हम्म.
कारण आता सेक्शन सेवन्टी फोर भारतीय न्यायसंहितापासून हे सेक्शन चालू होतात.
हम्म.
नंतर सेक्शन सेवन्टी सेवन भारतीय न्यायसंहितेमध्ये चोरून अश्लील चित्रण करणं हाही गुन्हा आहे. कारण चोरून अश्लील चित्रण करणं म्हणजे एखादी कृती स्त्रीची एकांतवासातली असेल, कपडे बदलत असेल किंवा आंघोळ करत असेल तर अशांचं अशा गोष्टीचं चोरून चित्रण करणं हाही ऑफेन्स आहे आणि तो सेक्शन सेवन्टी सेवन भारतीय न्यायसंहितेमधला ऑफेन्स आहे.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर सेक्शन सेवन्टी एट भारतीय न्यायसंहितेमध्ये स्टॉकिंग म्हणजे एखाद्या स्त्रीचा चोरून पाठलाग करणं, म्हणजे त्या स्त्रीने त्या इच्छा नसतानाही, त्या स्त्रीने नकार दर्शवलेला असतानाही तिचा पाठलाग करणं, तिच्या मागे जाणं.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर त्या स्त्रीला एखाद्या स्त्रीला इंटरनेटवरून मेल पाठवणं किंवा मेसेजेस पाठवणं हेही स्टॉकिंगमध्ये येतं.
हम्म.
तर आता मी हे जे सेक्शन सांगितले किंवा हे जे सांगितलं की अश्लील चित्रण करणं किंवा तिला मेसेजेस पाठवणं किंवा एखाद्या ठिकाणी तिचे कपडे फाडणं किंवा हे जे मी बोल बोलले तर यासाठी साधारण एक वर्षापासून ते सात वर्षापर्यंतची वेगवेगळी शिक्षा दिलेली आहे आणि याच्याच बरोबर दंडाचीही शिक्षा त्याच्यासोबत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे जे सेक्शन सेवन्टी फोर पासून भारतीय न्यायसंहितेमध्ये जे दिलेले आहेत, कायद्याने प्रोटेक्शन दिलेलं आहे, स्त्रीची विनयभंग झाल्यानंतर त्या स्त्रीला कसं प्रोटेक्शन देता येईल.
हम्म.
नंतर सेक्शन सेवन्टी नाईन हा सुद्धा बी एन एसमध्ये भारतीय न्यायसंहितेमध्ये आहे की एखाद्या स्त्रीचा इन्सल्ट अशा पद्धतीने करणं की तिचा विनयभंग होतो, म्हणजे त्या स्त्रीला तिचा विनयभंग, लज्जा उत्पन्न होणं अशा पद्धतीनं तिचा इन्सल्ट करणं, हाही एक सेक्शन आहे जो आधीच्या I P सीमध्ये फाय झिरो नाईन हा सेक्शन होता.
हम्म. हम्म.
त्यालाही तीन वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि दंडाची रक्कम वसूल केली जाते आरोपीकडून.
हम्म. आता म्हणजे हे झालं विनयभंगाचं किंवा स्टॉकिंग या मुद्द्याकडे आपण डीपली तर पुढे येऊच, पण लैंगिक अत्याचार विशेषतः जे होतात त्याची जी शिक्षा आहे ती वयानुरूप असते की अत्याचार झाला याची जी तीव्रता असते त्यावर डिपेंड असते शिक्षा?
हे ब जेव्हा बलात्कार होतो तेव्हा बलात्कार झाल्यानंतर सिम्पल जर रेप असेल आणि मुलगी जर जिवंत राहिली आणि जर ती मेजर असेल तर त्याला लाईफ इम्प्रिझनमेंट म्हणजे त्याच्या नॅचरल लाईफ ही ही शिक्षा दिली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
पण जर एखादी मुलगी तिच्यावरती रेप झाला आणि तिचं मर्डर झालं, मग ती मेजर जरी असेल तर मग फाशीपर्यंतची शिक्षा दिली जाते.
हम्म.
म्हणजे मर्डर आणि रेप हे दोन्ही असेल तर फाशीपर्यंतची शिक्षा दिली जाते, जरी मुलगी मायनर असेल, मेजर असेल तरी.
हम्म. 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 हम्म.
पण जर मुलगी मुलीवरती अत्याचार झाला आणि मुलगी जर सुदैवानं वाचली आणि मुलगी जर अठरा वर्षाखालील असेल तर त्याला त्या गुन्हेगाराला लाईफ किंवा फाशी ही शिक्षा दिली जाते.
हम्म. हम्म. हम्म.
मग अशा दोन प्रकार, म्हणजे अठरा वर्ष जर खालील ती मुलगी असेल तर त्याची तीव्रता ही जास्त धरली जाते.
हम्म. हम्म.
त्यासाठी आपल्या कायद्यामध्ये पॉक्सो ॲक्ट पण आलेला आहे आणि पॉक्सोमध्ये पण त्याची ॲग्रेवेटेड पेनिट्रेटिव्ह सेक्शुअल असॉल्ट असं ॲग्रेवेटेड फॉर्मनी ते घेतलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अठरा वर्षाखालील मुलींना सुद्धा त्याचं खूप प्रोटेक्शन आहे.
हम्म. हम्म.
पण तुझा जो प्रश्न आहे की त्याची वयाची मर्या म्हणजे वयाने ठरवले जाते शिक्षा की ग्रॅव्हिटी ऑफ the offence यांनी ठरवले जाते, तर हा जो डिफरन्स आहे तो मी आता सांगितला की मेजर असेल आणि जर मृत्यू झाला तिचा तर तीनशे दोन म्हणजे तिचं मर्डर आणि रेप याच्या खाली फाशी शिक्षा होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण जरी मुलगी जर मुलगी सुदैवानं जिवंत राहिली आणि पण अठरा वर्षाखालील असेल तर तिला त्या आरोपीला जन्मठेप आणि फाशी फाशी होऊ शकते जरी मुलगी जिवंत असेल तरी.
हम्म. हम्म. आपण हे मुलींच्या आणि आता अठरा वर्षाखालील व्यक्तींच्या बघितलं, काही ठिकाणी असा अशा पण बातम्या आहेत की एक आजी आहे, म्हणजे ऐंशी वर्षाच्या आजी आहेत, नव्वद वर्षाच्या आजी आहेत, यांच्या वृद्ध महिलांच्या बाबतीत काय आहे?
हो हो हे खूप अन अनफॉर्च्युनेट आहे, कारण मी एवढी वर्ष प्रॅक्टिस करते तर मी हे तू म्हणते ते अगदी बरोबर आहे.
हम्म.
आत्तापर्यंत मी सगळ्यात लहान मुलीचं वय जिच्यावरती बलात्कार झालेला आहे सहा महिन्यांची मुलगी होती, म्हणजे हे किती अनफॉर्च्युनेट आहे. आणि तू म्हणते जे ऐंशी वर्षाची वृद्ध स्त्री असते तिलाही फेस करावं लागतं. तर मला असं वाटतं की हे कुठेतरी मानसिकतेमध्ये थोडीशी विकृती असते, कारण मग अशा वेळेस आता मी मा म्हणजे आपल्या ह्या याच्यामध्ये सांगेन की त्या विकृती कोर्ट तर विकृती ही धरली जातेच.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
शिक्षा जेव्हा आपण कोर्ट आरोपीला देतं तेव्हा त्याची ही विकृती धरली जाते, कारण कोर्ट असं म्हणतं की such people are menace to society, म्हणजे ही समाजाला लागलेली कीड आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की हे विकृतीचं थोडंसं दर्शन आहे.
हम्म.
ऐंशी वर्षाची आजी काय किंवा सहा महिन्याचं बाळ काय.
लहानच बाळ काय. हम्म. मॅम, थोडंसं कॉन्व्हर्सेशन थांबवते, कारण आता आपण सोशल मीडिया स्टॉकिंग तर बघतोय, पण यामध्ये असंही असतं, जसं तुम्ही बोललात की स्टोरी फोटोज टाकतो, पण काही लोक लाईव्ह सुद्धा करतात आणि लाईव्हमुळे तर लगेच कळतं की लोकेशन कुठं आहे आणि काय करतोय आपण. तर अशा पण गोष्टी घडतात, तर त्याबद्दल काय सांग?
म्हणूनच मी आत्ता सांगितलं की प्रिव्हेन्शन सुरुवातीला सांगणं गरजेचं आहे, कारण तुम्ही इंस्टाग्रामवर फोटो टाकता किंवा आता जसं तू म्हणाली की लाईव्ह लाईव्ह करतात Facebookवरती लाईव्ह, हे कशासाठी करायचं, हे करणं काय गरजेचं आहे का?
हम्म. हम्म. हम्म.
हे खरं तर स्त्रियांनी किंवा मुलींनी स्वतःचं स्वतःला विचारणं गरजेचं आहे की म्हणजे आपण कुठे आहोत हेच आपण दुसऱ्यांना सांगून द्यायचं, आणि त्याच्यानंतर जर आपल्याला कोणी फॉलो केलं तर मग त्याच्यानंतर ऑब्व्हियसली ऑफेन्सेस हो होत राहतात.
हम्म. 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 हम्म.
तर मला असं वाटतं की हे लाईव्ह करणं आपण पहिलं थांबवलं पाहिजे. कारण कसं आहे, आता जे आपण म्हणतो की एवढे ऑफेन्सेस वाढ वाढतायत, तर ह्या ऑफेन्सेसला प्रिव्हेन्शन काय आहे हे आपण सर्व महिलांनी सध्या विचार करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
बरोबर, बरोबर.
कारण सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आता काय करायचं, तर आता काय करायचं हे आपणच विचार करूया आणि आपणच त्याच्यावरती सोल्युशन काढूया.
हम्म. हम्म.
जसं आता मी म्हटलं की हे लाईव्ह करणं थांबवा, म्हणजे तुम्ही कुठे आहात हे दुसऱ्यांना दाखवायची गरज नाही किंवा दुसऱ्यांनी तुम्हाला फॉलो करायची गरज नाही.
हम्म.
दुसरं म्हणजे स्टॉकिंग. आता मी जे सांगितलं की स्टॉकिंग म्हणजे तुमचा पाठ सोशल मीडियावरती पाठलाग होणं.
हम्म. हम्म.
जसं मी सांगितलं की व्हॉट्सॲपवरती आपण स्टेटस स्टेटसवरती फोटो टाकतो, कितीतरी जणांना सवय असते सकाळी वेगळे, दुपारी वेगळे, संध्याकाळी वेगळे, म्हणजे अक्षरशः तुम्ही दुसऱ्यांच्या हातात देता की मी कुठे आहे आणि मी काय करत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे आपण दुसऱ्यांना देणं म्हणजे त्यांना हे पद्धतीनं प्रोव्होक केल्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
तर जेव्हा मी असं म्हणते की आपणच प्रिव्हेन्शन काय आहे हे करण्याची गरज आहे, तर तेव्हा हे ह्या प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आपण घेण्याची गरज आहे. कायद्यामध्ये तर तरतुदी खूप आहेत.
हम्म.
आता हे सोशल मीडिया स्टॉकिंग हे बी एन एस भारतीय न्यायसंहितेमध्ये सुद्धा याला शिक्षा दिलेली आहे. एक वर्ष ते तीन वर्षापर्यंतची शिक्षा आहे.
हम्म.
नंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टमध्ये सुद्धा हा ऑफेन्स कव्हर केलेला आहे. सेक्शन सिक्स्टी सेवन ए ह्या सेक्शनच्या अंतर्गत येतं.
हम्म.
तर याच्यामध्ये असं आहे की एखाद्यानं जर मेसेजेस टाकले आणि त्या मुलीनं मुला स्त्रीने ब्लॉक केलं किंवा व्हिडिओ टाकले किंवा अशा पद्धतीने काही गोष्टी झाल्या तरी ह्या सेक्शननी त्या कव्हर केलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं की हे जे स्टॉकिंग आहे ते जरी कायद्याने त्याला शिक्षा दिलेली असेल का I T ॲक्टमध्ये, इन्फॉ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टमध्ये त्याला पाच वर्षापर्यंतची शिक्षा दिलेली आहे आणि जवळजवळ मॅक्झिमम पाच लाखापर्यंतचा दंडही होऊ शकतो.
हम्म.
पण मला म्हणजे मी मुद्दाम खरं तर तू तुम्हाला विचारते की कायद्यामध्ये काय तरतूद आहे हे सांगता सांगता मला प्रिव्हेन्शन तुम्हाला मुलींना आणि स्त्रियांना सांगावं लागतं की लाईव्ह करणं थांबवा, तुमच्या पर्सनल गोष्टी सोशल मीडियावर टाकणं थांबवा, स्टेट स्टेटसवरती तुमचे सकाळ दुपार संध्याकाळ तुम्ही कुठे आहात, काय करता किंवा तुमच्या पर्सनल इन्फॉर्मेशन टाकणं थांबवा. क मग हे ऑफेन्सेस तुमच्या बाबतीत कदाचित होणार नाहीत किंवा हे ऑफेन्सेस कमी होण्यामध्ये निश्चित मदत होईल.
हम्म.